संजय राऊत आणि विनायक राऊत यांच्यावर टीका करत असणाऱ्या आमदार नितेश राणे यांनी खरं म्हणजे त्यांचे यापूर्वी आणि आता मंत्री असलेले वडील नारायण राणे यांनाच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचा जाग विचारण्याची गरज आहे गेली बत्तीस वर्ष नारायण राणे हे आमदार मंत्री राहिलेले असताना त्यांनी हा विकास का केला नाही असा सवाल युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला तसेच आमदार नितेश राणे हे दुसरे किरीट सोमय्या होतील अशी खोचक टीका देखील त्यांनी केली कणकवलीत पत्रकारांशी बोलताना श्री नाईक बोलत होते पहा काय म्हणालेत युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक नितेश राणे ज्या पद्धतीने रोज प्रेस घेऊन संजय राऊत साहेब असतील विनायक राऊत साहेब असतील किंवा संघाने नेते असतील यांच्यावरती टीका करत आहेत खरं म्हणजे त्यांनी स्वतःच्या वडिलांनाच कारण गेली दहा वर्ष ते ह्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि गेली बत्तीस चौतीस वर्ष या मतदारसंघामध्ये त्यांचे वडील वडिलांना मंत्रीपद मिळालं आहे आमदार झाले आहेत त्याच्यानंतर राज्यमंत्रीपद आहे मुख्यमंत्रीपद आज ते केंद्रीय केंद्रीय मिनिस्टर आहे आणि अशा ह्याच्यामध्ये गेल्या पंचवीस ते चौतीस वर्षात त्यांनी काय विकास केला आहे त्यांनी किती रोजगार दिले आहे त्याचा जाप नितेश राणे आपल्या वडिलांना विचारणार आहेत का त्याची तेवढी त्यांची हिंमत आहे का कारण ज्यावेळी दहा वर्षाचं विनायक राऊत साहेबांची कारकिर्द ज्या पद्धतीने ते विनायकगाव साहेबांना जाब विचारत आहेत दहा वर्षांचा त्याच पद्धतीने त्यांना वडलांनी सुद्धा त्यांना जाब विचारणं कारण गरजेचं आहे कारण आतापर्यंत गेली चौतीस वर्ष त्यांच्याच कुटुंबियांकडे आमदारकी असेल खासदार की असेल मिनिस्टर पद असेल मुख्यमंत्रीपद असेल अशी विविध पदे ह्या जन लोकांनी ह्या जनतेने त्यांना बहाल केलेली आहे पण त्यांनी सिंधुदुर्गवासींसाठी काय केलंय हा खरं म्हणजे विचारण्याची वेळ लोकांवरती आलेली आहे त्यामुळे ह्याचा जाग पहिल्यांदा व आपल्या वडिलांना नारायण राणेंना विचारावा तिथे शाणे काय केलं आहे ते आणि त्यानंतर बाकीच्यावर टीका करावी खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ह्याच्या सुद्धा महाराष्ट्रातले मोठे नेते किरीट सोमय्या सोमय्या हे रोज उठून प्रेस घ्यायचे ईडी सी बी आयची धमकी दाखवून सगळ्यांना सगळ्या नेत्यांना ब्लॅकमेल करायचे आणि आज त्यांची अवस्था काय आहे ते माहिती आहे खरं म्हणजे त्यांच्यासारखंच आज कारण त्यांचा सुद्धा बॉस त्यांनी परवाच्या परवा दिवशी प्रेस घेतलेली होती त्यावेळी पण त्यांनी सांगितलं की माझे बॉस हे देवेंद्र फोडेस होते आणि नितेश राणेंचं पण स्टेटमेंट आहे की माझा बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे त्यामुळे आता दुसरे किरीट सोमय्या नितेश राणे नितेश राणे आहेत त्या महाराष्ट्रातले कारण त्यांची पण शिडी थोड्या दिवसांनी देवेंद्र फोंडेसच बाहेर काढू शकतात अशी अवस्था त्यांची आहे कारण किरीट सोमयांच सुद्धा असंच झालेलं होतं की रोज उठून कोणावरती तरी दावे करायचे कोणावरती तरी खोटे आरोप करायचे आणि त्यानंतर ते स बीजेपी मध्ये गेल्यानंतर त्यांना ते, त्यांना मात्र क्लीन चिट द्यायची असं रोज होत होतं आणि आज सुद्धा हेच आहे आज सागर बंगल्यावरती बसलेले जे नितेश राणेचे बॉस आहेत ते सुद्धा ह्याच टीका करायला नितेश राणेला लावत आहेत रोज आणि त्यांची सुद्धा सीडी देवेंद्र फडणवीसच याच्या बाहेर पाडतील आणि आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचे चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम